नमस्कार, भन्नाट रेसिपीज बाय रोशनीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फणसाच्या बियांची भाजी. तर या ठिकाणी १ वाटी फणसाच्या बिया आपण शिजवून घेणार आहोत. बिया शिजवून घेतल्या की त्या बियांच्या वरचे आवरण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आवरण काढून घ्यायचे आहे. शिजलेल्या बियांचे आवरण खूप छान निघतं, सहज निघून जातं. अशाच प्रकारे सर्व बियांचे आवरण काढून घेणार आहोत. या ठिकाणी बियांचे आवरण मी काढलेले आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धा वाटी सुकं खोबरं, ८ ते १० लसणाच्या पाकळ्या, १ चमचा जिरं आणि कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता याचं वाटण बनवून घेणार आहोत. आपलं वाटण बनवून तयार आहे, बघू शकता. तर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहोत. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी मीठ घालत आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो लवकर शिजला जातो. आता या ठिकाणी आपण जे वाटण बनवलं होतं ते घालून घेणार आहोत. १ ते २ मिनिटं परतून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला तसेच 2 ते 3 चमचे लाल तिखट घालून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून मसाला छान शिजला जाईल. आता 1 ते 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी गरम करून घालायचं आहे जेणेकरून मसाल्याची चव जाणार नाही. याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आता यामध्ये शिजलेल्या फणसाच्या बिया घालायच्या आहेत. थोडंसं परतल्यानंतर 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहेत. भाजी खूप छान शिजली आहे. तुम्ही बघू शकता रंगही खूप सुरेख आलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला फणसाची भाजी कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा. तसेच ज्यांना फणसाची भाजी आवडते त्यांना शेअर करा.